मंत्री abdul sattar यांच्या शिक्षण संस्थेविरोधात आता हायकोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आली आहे. मंत्री abdul sattar यांच्या शिक्षण संस्थेमधील 10 पैकी 6 सदस्य कुटुंबातीलच असल्याचं पाहायला मिळत आहे. संस्थेचे सामाजिक कार्य नसल्याचा याचिकेमध्ये आरोप करण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. abdul sattar यांच्या वैद्यकीय महाविद्यालयाचे प्रकरण खंडपीठात सुनावणीसाठी सध्या दाखल झाल्याचं पाहायला मिळत आहे. महत्त्वाची बातमी आपण ही पाहू शकतोय. मंत्री abdul sattar यांच्या शिक्षण संस्थेविरोधात ही हायकोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आलेली आहे. मंत्री abdul sattar यांच्या शिक्षण संस्थेतील 10 पैकी हे 6 सदस्य त्यांच्या कुटुंबातीलच असल्याचं सध्या पाहायला मिळतंय. संस्थेचं सामाजिक कार्य नसल्याचा याचिकेमध्ये आता हा आरोप करण्यात आलेला आहे. abdul sattar यांच्या वैद्यकीय महाविद्यालयाचे प्रकरण खंडपीठात दाखल झाले, सुनावणीसाठी दाखल झाल्याचं सध्या पाहायला मिळत आहे. महत्त्वाची बातमी आपण ही सध्या पाहू शकतोय. वैद्यकीय महाविद्यालयाचे प्रकरण खंडपीठात सुनावणीसाठी दाखल झालेलं आहे. abdul sattar यांच्या शिक्षण संस्थेविरोधात ही याचिका दाखल करण्यात आली आहे. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सुमित पवार सध्या आपल्यासोबत आहेत. सुमित, महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. abdul sattar यांच्या शिक्षण संस्थेविरोधात ही हायकोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आल्याचं समजतंय. काय नेमकं म्हटलंय या याचिकेमध्ये?
नक्कीच गौरी, मंत्री abdul sattar यांच्या इंटरनॅशनल एज्युकेशन सोसायटी या मेडिकल कॉलेजच्या विरोधात आता मुंबई हायकोर्टाच्या Aurangabad खंडपीठात याचिकेद्वारे आव्हान देण्यात आलेलं आहे. सत्तार यांच्या संस्थेच्या 10 संचालकांपैकी 6 जण हे त्यांच्याच कुटुंबातील असल्याचं यात खंडपीठाने म्हटलेले आहे. त्यामुळे संस्थेत कुठलेच सामाजिक कार्य होत नसल्याचं देखील यात समोर आलेलं आहे. त्यामुळे शासनाने अनुदान लाटण्याचे काम संस्था करीत असल्याचा आरोप यात करण्यात आलेला आहे. सिल्लोड येथील सामाजिक कार्यकर्ते महेश शंकर पेल्ले यांनी ही याचिका दाखल केली आहे. त्यामुळे आता खंडपीठात abdul sattar यांच्या विरोधात यांच्या वैद्यकीय महाविद्यालय प्रकरणात सुनावणी प्रकरणी आता नवीन खुलासा समोर आलेला आहे. गौरी,
नक्कीच सुमित, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.